नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये Swami samarthvani. आजचा आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर विषय कोणता, तर उद्या आहे गुरुपुष्यमृतयोग, म्हणजे या वर्षातला शेवटचा गुरुपुष्यमृतयोग उद्या आहे. आणि उद्या आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा आपल्याला करायची आहे आणि आपले जे गुरु आहेत त्यांची सुद्धा सेवा आपल्याला करायची आहे. तर तो योग केव्हा लागणार आहे, तर तो योग उद्या म्हणजे गुरुवारी सकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांनी ते तीन वाजून चौतीस मिनिटांनी तो योग राहणार आहे. तर त्या जो तो जो कालावधी आहे त्याच्यात आपल्याला काही सेवा करायच्या आहे भगवान विष्णूच्या, माता लक्ष्मीच्या आणि आपल्या गुरूंच्या, जेणेकरून त्यांचा नेहमी आपल्यावर आशीर्वाद राहील आणि आपल्या घरात अष्टलक्ष्मी नांदेल. म्हणून आपल्याला त्यांच्या सेवा करायच्या आहेत उद्याच्या या कालावधीमध्ये. तर त्या सेवा कोणत्या करायच्या तर ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. पण त्याचसोबत एक बारा वाती बारा फुलवातींची सेवा आहे जी चोवीस दिवसांची असते, ती सुद्धा आपल्याला करायची आहे. तर ती कशासाठी, तर आपल्या घरामध्ये अष्टलक्ष्मी नांदण्यासाठी आणि आपल्या गुरूंची आपल्यावर अखंड कृपा राहण्यासाठी आपल्याला ती सेवा करायची आहे. तर तुम्हाला ती सेवा कशी करायची, तर ती सेवा तुम्हाला उद्यापासूनच करायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला काही नाही, एक पंती लागणार आहे. पंती घ्या, नाही तर स्टीलचा दिवा घेतला तरी चालेल किंवा चांदीचा दिवा जरी घेतला तरीही चालेल. चांदीचाच दिवा घेतला जातो, पण आता नसेलच तर तुम्ही साधा दिवासुद्धा घेऊ शकतात. पण दिवा असा घ्या की जेणेकरून बारा वा वाती ज्या येतील तर त्या त्याच्यामध्ये जाळल्या गेल्या पाहिजे. तर एवढी मोठं एवढी मोठी तुम्हाला पंती किंवा दिवा घ्यायचा आहे. तर समजा आता ती सेवा अशी आहे की उद्या समजा उद्या एक वात तुम्हाला जाळायची आहे, त्याच्यानंतर परवाच्या दिवशी दोन वाती तुम्हाला जाळायच्या आहे, त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी तीन वाती जाळायच्या. असं तुम्हाला एक एक वात वाढवून बारा बाराव्या दिवसापर्यंत बारा वाती तुम्हाला जाळायच्या आहेत. त्याच्यानंतर तेराव्या दिवशी पण तुम्हाला बारा वाती जाळायच्या आहेत, कारण ही जी सेवा आहे ही चोवीस दिवसांची आहे. तर बाराव्या दिवशी तुम्हाला बारा वाती जाळायच्या आहेत, तेराव्या दिवशी सुद्धा तुम्हाला बाराच वाती जाळायच्या आहेत आणि चौदाव्या दिवशी तुम्हाला एक वात तुम्ही कमी करायची, म्हणजे अकरा वाती तुम्हाला जाळायच्या आहेत. त्याच्यानंतर त्याच्या पुढच्या दिवशी तुम्हाला दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक अशा वाती तुम्हाला जाळायच्या आहेत. म्हणजे ही जी आहे ही बारा फुलवातींची अतिशय प्रभावशाली सेवा आहे. तर ही तुम्हाला करायची आहे चोवीस दिवस. आता तुम्हाला कळलंच असेल की उद्या तुम्हाला एक फुलवात जाळायची आहे, त्याच्यानंतर दोन, तीन, चार असं बारा फुलवातीपर्यंत तुम्हाला जाळायचं आहे. त्याच्यानंतर तेराव्या दिवशी तुम्हाला बाराच जाळायचे आहे, चौदाव्या दिवशी तुम्हाला अकरा जाळ जाळायचे आहे, त्याच्यानंतर दहा, नऊ, आठ, सात अशा पद्धतीने तुम्हाला पहिले चढता क्रम नंतर उतरता क्रम अशा प्रकारे तुम्हाला चोवीस दिवसांची ही सेवा करायची आहे.
तर ही झाली एक सेवा. त्याच्यानंतर हा जो कालावधी आहे यात कोणत्या सेवा करायच्या, तर जे यामध्ये म्हणजे जेव्हा तुम्ही फुलवात जाळणार त्या त्याच्यानंतर तुम्हाला एक वेळेस व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे, एक वेळेस श्री सुक्तम तुम्हाला म्हणायचं आहे, त्याच्यानंतर सोळा वेळेस तुम्हाला विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे, सोळा वेळेस तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे, सोळा वेळेस तुम्हाला कुबेर मंत्र म्हणायचा आहे, सोळा वेळेस तुम्हाला नवार्णव मंत्र म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक जपमाळ करायची आहे. कारण कोणतीही सेवा आपल्या गुरुच्या सेवेशिवाय अपूर्ण आहे, म्हणून तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक जपमाळ करायची आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही बारा फुलवातींची चोवीस दिवसांची सेवासुद्धा करायची आहे आणि त्याच्यासोबत या ज्या मी सेवा सांगितल्या या तुम्हाला त्याच उद्या गुरुपुष्यामृत योगाच्या कालावधीत करायच्या आहे. त्याच्यानंतर तुम्ही तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही चोवीस दिवसापर्यंत म्हणजे वेगवेगळ्या सेवा करू शकता. जोपर्यंत तुमची ही फुलवातीची सेवा सुरू आहे त्याच्यानंतर तुम्ही म्हणजे तुमच्या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता, तुम्हाला जे करायचं ते. पण समजा आता उद्या जर तुमचं ह्या सहा हे जे तास आहे समजा सहा वाजेपासून ते साडेतीन वाजेपर्यंत, तर याच्यामध्ये तुम्हाला मी ज्या सांगितल्या त्या सेवा करायच्या आहेत. पण याच्या व्यतिरिक्त तुम्ही दिवसभरामध्ये विष्णू सहस्रनामाचं सुद्धा तुम्ही पठण करू शकतात, तुमची जेवढी इच्छा असेल तेवढी. त्याच्यानंतर तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं सुद्धा तुमच्या इच्छेप्रमाणे एक तीन पाच सात अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही सेवा करू शकतात. तर जी तुम्हाला इच्छा असेल महालक्ष्मी अष्टकमची तुम्ही सेवा करू शकतात. म्हणजे ह्या ज्या सेवा आहेत ह्या तुम्ही उद्याच्या दिवसात करू शकतात, कारण अतिशय चांगला दिवस आहे आणि अशा पवित्र दिवशी अशा जर काही सेवा केल्या तर त्याचं जे फळ असतं ते तुम्हाला खूप पटीने मिळणार असतं. म्हणून उद्याचा दिवस जाऊ देऊ नका. उद्याचा शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला आपले जे गुरु आहेत त्यांचीसुद्धा सेवा करायला विसरायचं नाही आहे. म्हणजे श्री स्वामी समर्थ या महाराजांचे तुम्हाला म्हणजे माळ जप करायचे आहेत, अकरा करा, तुमच्या इच्छेनुसार करा, एक करा, अकरा करा, अकरा केल्या तर अतिशय उत्तम. त्याच्यानंतर तारक मंत्र जे आहे ते सुद्धा तुम्ही अकरा वेळेस पठण करू शकतात. तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्हाला ज्या काही सेवा करायच्या आहेत त्या तुम्ही करू शकतात. तर उद्याचा दिवस जाऊ देऊ नका, नक्की सेवा करा. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.